गुणग्राहक राजा.
हं, सांग आता काय काय वाचलं त्या.
एक एक होता गुण गुणग्राहक राजा.
बरं, हां.
त्याचं नाव होतं सयाजीराव गायकवाड.
हं. बरं, हां, काय झालं मग पुढं? हां, तू सांग.
सयाजीराव
हं.
ते निघाले.
हं.
त्यांना दोन पोरं दिसले.
बरं.
ही- हे वडाच्या झाडाकडे ते खेळत होते. एक मुलगा माकडासारखं करत होता आणि खेळत होता आणि एक मुलगा झाडाच्या वर चढ
मुलगा झाडावर चढत होता.
बरं, सांगा.
चढत होता.
छान. हां.
सयाजीरावा सयाजीराव हे पाहू लागले. त्यांना खूप आवडले. सयाजीराव राव राव नाही का ते पाहू लागले.
सुनीता, लक्ष दे. हां.
तिथं दो ते दोघं पो पोरं खेळत होते.
हं.
ति तिथं सयाजीराव त्यांच्या घोड्याला थांब करून ते खेळ पाहू लागले.
हं. हं.
मग ते घोड्याला थांब करून ते पण खे स खेळ खेळू लागले.
हं.
सय सयाजीरावांना विसरलं होतं की ते कुठे जायचे ते. ते मग त्याला आठवण आलं ते कुठे जा ते घो ते गेले, निघाले आणि ते राणी सा त्यांच्या पुढे कोण त्याचं चित्र येत होतं की काय काय केलं होतं ते खेळायचं.
कुणाचं? राजासाहेबांना का?
हो.
बरं, हां.
आणि मग का ते राणी साहेबाला का ते काय काय झाले ते सांगितले. राणी साहेबाला इच्छा झाली की मला ते खेळ पाहायचं आहे. मग राजाने शिपाईला सांगितले, त्यांच्या शिपाईला सांगितले की तू जा आणि त्यांचे ते दोन पोरांना शोधून आण कुठून पण, असं सांगितले. मग शिपाई गेला, शोधून आणला त्यांना. त्यांचे ठिकाणे कुठे आहे ते सगळं ते माहीत करून आणला आणि साहेब सयाजीरावांना सांगितलं. से राणी साहेबांनी सांगितले की खेळ चालू करा. तर ते खेळ चालू केले.
हं. कोणता खेळ होता बाळा? त्या खेळाचं नाव काय होतं? हां. सूरपारंबी ना? हां, चला पुढं. हां, मग काय झालं?
सूरपारंबी खेळ.
हां.
मग ते खेळू लागले.
हं.
त्याच्यातलं एक पोरगा खाली पडला आणि
हं. हं.
शिपाई जाऊन त्यांना पा उठवला आणि राणी साहेबां आणि
हं. हं.
सयाजीराव का त्यांना का दोन बक्षिसे दिले आणि मग त्यांना टोपी
हं. हं. बक्षीसमध्ये काय दिले त्यांना?
टोपी.
टोपी दिले. बरं, हां. बरं, त्या मुलांची नावं पण होती.
टोपी दिले.
काय काय होती? एकाचं नाव गजानन आणि दुसरं अजून एक काय होतं नाव त्याचं?
गजानन. काळ काळू.
काळू. गुड. हे पण सांगायला पाहिजे ना. हां, पुढं मग?
आणि मग ते त्याच्यातलं एक पोरं खाली पडलं.
हं.
राजांनी राणीने त्यांना उठवलं आणि त्यांना मिठाई दिली खाण्यासाठी आणि ते अम, गेले, अजून खाऊन गेले.
हं. हं. बर. बर.
आणि मग ते राजा राजा का एके दिवशी राजा का ते त्यांच्या शाळेत बक्षीस द्यायला आले होते.
हं.
एकच मुलगा ब- बार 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 येत होता पुढे आणि र- रा- स्पर्धामध्ये, खेळमध्ये बक्षीस घ्यायला, अभ्यासमध्ये, सुंदर अक्षरमध्ये ते सगळ्यात येत होतं.
हं. कशाला येत होतं तर पुढं पुढं त्यानं? हां. हं. अभ्यासात, हां. हां.
अ, ते सा सा
रा राजांनी त्याला ओळखलं का गजाननला?
हो.
हां, मग पुढं काय झालं?
गजा राजाने सांगितले, तुझे अक्षर छान आहेत काय की तू अक्षर काढून दाखव.
बर.
मग ते लिह गजाननने लिहिले की
श्रीमंत
श्रीमंत सयाजीरावा राव जय असं लिहिले.
राव महाराज की जय. हां. हां.
आणि मग अ, सयाजीरावा सयाजीराव अक्षर पाहून का खुश झाले आणि म्हणाले की तूच मोठं होऊन काहीतरी होतोय होतोस.
हं, हं. हं. हं.
आणि अ, गुरुजन गुरु गुरुजींना पण सांगित सांगितलं की तुम्ही ह्यांच्याकडे लक्ष ठेवा.
गुरुजींना, हां. हां, मग हाच गजानन काय झाला पुढं होऊन? गजानन माणिकराव झाला, है की नाही? धड्याचं नाव काय आहे?
गुणग्राहक राजा.
गुणग्राहक राजा.
राजा.
छान.